श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, भाद्रपद महिन्यामध्ये शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रामध्ये गौरींचं आवाहन केलं जातं. महाराष्ट्रासह संपूर्ण देशामध्ये गौरी गणपतीचा सण आपण सर्वच जण मोठ्या उत्साहात साजरा करत असतो. परंतु कदाचित आपल्याला हे माहीत नसावं की हा सण साजरा करण्याच्या प्रथा वेगवेगळ्या आहेत. काही ठिकाणी गौरीला गणरायाची आई म्हणून संबोधलं जातं, तर काही ठिकाणी बहीण म्हणून संबोधलं जातं. परंतु प्रचलित कथेनुसार माता गौरी ही देवी पार्वतीचा अवतार आहे. गौरी ही गणपतीची आई म्हणजे माता आहे. म्हणून काही भागात या सणाला महालक्ष्मी पूजन असं देखील म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूंची पत्नी देवी लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. पद्मपुराणानुसार समुद्रमंथनामधून विष निघाल्यानंतर गौरीची उत्पत्ती झाली होती. लाल वस्त्र परिधान केलेल्या या देवीला चार हात होते. एका हाताने अभयमुद्रा, दुसऱ्या हातात वर म्हणजेच आशीर्वाद मुद्रा, तिसऱ्या हातात बाण आणि चौथ्या हातामध्ये धनुष्य होते. ती नेहमी कमळावर विराजमान असते. पिंपळ हे तिचे निवासस्थान आहे. पौराणिक मान्यतेनुसार राक्षसांनी पीडित पृथ्वीवरील स्त्रियांनी आपल्या पतीच्या रक्षणासाठी गौरीकडे आश्रय घेतला. तेव्हा गौरीने असुरांचा वध करून पृथ्वीवरील स्त्रियांचे शीलरक्षण केले. त्यामुळे तिच्याप्रती कृतज्ञता म्हणून गौरीचं व्रत केलं जातं. गौरीच्या पूजेचे दुःख पूजेने दुःख दूर होते, दुर्दैव नाहीसे होते आणि दारिद्र्यसुद्धा दूर होतं आणि प्रसन्न मन होतं. गौरीच्या आवाहनाचा नक्की शुभ मुहूर्त कोणता आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर उद्या म्हणजेच दहा सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजून दोन मिनिटांपर्यंत गौरीला आपण घरी आणून आसनस्थ करू शकतो. पण लक्षात ठेवा, दहा सप्टेंबर या दिवशी सकाळपासून शुभ मुहूर्त आहे. तुम्हाला जर शक्य झालं तर सकाळच्या वेळी तुम्ही आणलं गौरीला तरीसुद्धा चालेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, भर दुपारी म्हणजे दुपारी बाराच्या दरम्यान गौरीला घरामध्ये घेऊ नये किंवा गौरीला घरामध्ये आणू नये. तुम्हाला जर आणायचं असेल तर सकाळी लवकर घेऊन या, नाहीतर मग दुपारनंतरचा जो शुभ मुहूर्त आहे त्याला आणू शकता. पण दुपारनंतर सुद्धा एक गोष्ट लक्षात घ्या, राहू काळ आहे आणि राहू काळामध्ये कोणत्याही प्रकारची शुभ कार्ये केली जात नाहीत. म्हणून राहू काळ जो आहे तो तीन वाजल्यापासून तर साडेचार वाजेपर्यंत आहे. म्हणून उद्याच्या दिवशी तीन ते साडेचार या कालावधीमध्ये गौरींचं आवाहन अर्थातच गौरींना घरामध्ये कोणीही आणू नये. तुम्ही साडेचारच्या नंतर म्हणजे संध्याकाळच्या वेळेमध्ये गौरीचं आवाहन करू शकता. त्याच्यानंतर बघा, दुसरा जो दिवस आहे तो आहे अकरा सप्टेंबर या दिवशी ज्येष्ठा गौरीचं पूजन असतं. या गौरी पूजनाला नैवेद्यसुद्धा तसाच लागतो. गौरी पूजनाच्या नैवेद्यामध्ये काय काय असतं तर पुरणपोळीचा स्वयंपाक या दिवशी बनवला जातो आणि सोळा भाज्या बनवण्याची एक प्रथा आहे. पूर्वीच्या काळामध्ये बायका सोळा वेगवेगळ्या भाज्या बनवून गौरीला नैवेद्य दाखवायच्या, पण हल्लीच्या काळामध्ये जर हे शक्य झालं नाही तर बायका सोळा भाज्या एकत्र करून एकच नैवेद्य दाखवतात आणि त्याचबरोबर या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाकसुद्धा बनवला जातो. या दिवशी दुपारी बाराच्या आतमध्येच गौरीचं पूजन करून तिला नैवेद्य दाखवावा. पहिला जो दिवस आहे दहा सप्टेंबर, तर या दिवशी आपल्याला भाजी भाकरीचा नैवेद्य गौरीला दाखवायचा आहे. या भाजीमध्ये शेपूची भाजी ही महत्त्वाची असते. या दिवशी तुम्ही शेपूची भाजी, भाकरी, डाळ, भात, पापड, चटणी, लोणचं असा नैवेद्य जो आहे तो गौरीला दाखवायचा आहे. म्हणजे उद्याच्या दिवशी. परवाच्या दिवशी गौरी पूजन आहे. या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य बनवला जातो. तर पुरणपोळीचा नैवेद्य आणि त्याच्याबरोबर सोळा भाज्या सोळा भाज्या एकत्रित केलेली जी भाजी आहे तर तिचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा असतो. मग त्याच्यामध्ये पुरणपोळी, सारभात, भजी कुरडई असा जो सागरसंगीत आपलं जे जेवण असतं त्याचा नैवेद्य गौरीला दाखवायचा असतो आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांनासुद्धा आपल्याला हा नैवेद्य दाखवायचा असतो. आणि शेवटचा जो दिवस आहे तर या दिवशी गौरी आपल्या घरातून जात असतात. तर या दिवशी गौरी उदास झालेल्या असतात आणि कोणतीही माहेरवाशीण जेव्हा सासरी जायला निघते तर त्या दिवशी तिच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात. तर त्याच पद्धतीने गौरीसुद्धा उदास असतात आणि या दिवशी गौरींना लाह्यांचा नैवेद्य दाखवला जातो. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पूजन जे आहे ते करायचं असतं. तीन दिवसांसाठी गौरी आपल्या घरामध्ये येतात, त्यामुळे ज्या काही गोष्टी कराल त्या अगदी सागर संगीत करा आणि त्या करण्याचा प्रयत्न करा. देवीला आपण जेवढ्या जास्त गोष्टी बनवू त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं हे आहे की तुम्ही किती मनोभावे त्या करत आहात. तुम्ही जर करत असणाऱ्या गोष्टी चिडचिड करून, त्रागा करून करत असाल तर त्यांचा काहीही उपयोग होत नाही. त्याच्यामुळे ज्या काही गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत त्या तुम्ही मनोभावे करायला हव्यात. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.